एक समजून घ्या, आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या भावना ह्या दृष्टिकोनातून महत्वाच्या. शेवटी आमचा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, कार्यकर्त्यांना प्राधान्य देणारा पक्ष आहे आणि आम्ही ज्या अर्थी आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही त्यांना बूथ सक्षम करायला सांगतोय, विविध कार्यक्रम घ्यायला सांगतोय, मग ते उलट असेही आम्हाला विचारायला लागलेले आहेत की तुम्ही आम्हाला पक्ष मजबूत करायला लावता, पण आम्हाला नेमकं भारतीय जनता पक्षाची ह्या रत्नागिरीमध्ये ताकद काय हे आम्हाला तुम्हाला सांगण्याची तुम्ही संधीच देत नाही. एकदा तरी आम्हाला स्वबळावर स्थानिक स्वराज्य संस्था लढायला द्या असं फार आग्रह करतायत. एवढा आग्रह करतायत तर मला सांगितलं अगर तुम्ही वरिष्ठांना समजवलं नाही तर तुम्हाला रत्नागिरीमध्ये आम्ही बंदी करून टाकू. अशा पद्धतीचा आग्रह आमच्या सगळ्या कार्यकर्ते आम्हाला करतायत आता की तुम्ही वरिष्ठांची, प्रदेश अध्यक्ष साहेबांशी बोला, मुख्यमंत्र्यांशी बोला, की कधीतरी आम्ही काय ताकद उभी केली आहे भारतीय जनता पक्ष म्हणून हे तुम्हाला दाखवण्याची संधी तरी द्या. असे सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांचा प्रचंड दबाव आमच्यावर आहे आणि म्हणून त्यानुसार ही भावना मी वरिष्ठांपर्यंत पोहोचवणार आहे की कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आपण स्थानिक स्वराज्य संस्था एकदा तरी आपण सोळा बळावर लढलं पाहिजे. कारण का काय होतं, निधी जेव्हा वाटप होतं तेव्हा आता उदाहरण बघा, तिन्ही आमदारांना 20-20 कोटी दिलेले आहे. भारतीय जनता पक्षाचे आमचे खासदार राणे साहेब 5च कोटी दिलेले आहे, अन्य कुठल्याही पदावर कार्यकर्ते नाही. म्हणून ह्या दृष्टिकोनातून तो त्यांचा निर्णय वरिष्ठांपर्यंत पोहोचवणार आहे.
चला.